तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road आणि अवतीभोवती असलेल्या परिसरामध्ये पुन्हा एकदा बिबट्याची दहशत पाहायला मिळते आहे. नाशिक रोड लगत असलेल्या कोटमगाव येथे राहणारे विश्वास भगवंता घुगे हे आपल्या घराच्या बाहेर बसलेले असताना रात्री 7 ते 8 वाजण्याच्या सुमारास एका बिबट्याने अचानक त्यांच्या अंगावर उडी घेतली. घुगे यांनी चपळाईने बिबट्याला दोन्ही हाताने बाजूला फेकले व तेथून पळत सुटले. या हल्ल्यात ते किरकोळ जखमी झाले. सुदैवाने त्यांना जास्त दुखापत झालेली नसून त्यांच्या पाळीव कुत्र्याला मात्र बिबट्याने आपले भक्ष्य बनवले. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. लोकवस्तीमध्ये बिबट्या शिरल्याचे समजताच वनविभागाचे अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी बिबट्या जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावले. दरम्यान बिबट्याला दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजेदरम्यान जेरबंद करण्यात यश आले आहे. रुग्णालयात उपचार घेत असलेल्या विश्वास घुगे यांनी आपबीती सांगितली आहे.
वाघ आला तर पाठीमागून आला तर त्यानं डायरेक्ट माझ्या जमटी घेतली. मी थोडा त्याला असं लोटून पडालो, माझं थोडं लागलं बाबा नॉर्मल. आणि मग कुत्रं दरवाजामध्ये होतं, त्याला धरलं, जागेवर गेलं ते असं.
जबाबदारी न्याय हक्काची.